मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या याद्या लागायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही यादी डाऊनलोड करू शकता आणि त्यामध्ये तुमचं नावसुद्धा चेक करू शकता. आता पहिली यादी जी आहे ती लागलेली आहे. काही काही जिल्ह्याच्या याद्या आलेल्या आहे. कशा पद्धतीने यादी डाऊनलोड करायची ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचे आहे आणि गुगलवरती आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला धुळे कॉर्पोरेशन असे सर्च करायचे आहे. धुळे कॉर्पोरेशन सर्च केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशी एक लिंक येईल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होईल. नवीन पेजमध्ये दाखवेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी, यामध्ये तुमचा जो काही वार्ड क्रमांक आहे. आता ही यादी जर पाहिली तर ही वार्डनुसार आहे. यामध्ये वार्डनुसार म्हणजे जे काही तुमचे एक दोन तीन चार जेवढे काही पंधरा वार्ड असतील त्यानुसार ही यादी आलेली आहे. तर यामध्ये जर का तुम्हाला ही यादीची जी जी काही पी डी एफ तुम्हाला डाऊनलोड करायची असेल तर तुम्हाला डाऊनलोड बटनावरती क्लिक करायचं आहे. डाऊनलोड केल्यानंतर ही यादी तुमच्यासमोर ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी.